नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना? असायलाच पाहिजे. मित्रांनो, आज खरं असते गणप गणपती बाप्पा आपल्याला पाहुलेत असं म्हणायला काही हरकत नाही, कारण तुम्ही खा पाहिलं असेल ना, थंबनेल वगैरे पाहिलं असेल, खाली विषय पाहिला असेल आणि म्हणूनच हा व्हिडिओसुद्धा पाहताय. तर व्हिडिओ जर आपला प्रथम पाहत असाल तर मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनल हा आपला जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब कसा करायचा असा आहे, एक वेळ सबस्क्राईब करायचा आहे आणि त्याला बेल आयकॉन बटन जे आहे ते पण तुम्ही प्रेस करा आणि तिथे ऑल करा, जेणेकरून पुढील जे व्हिडिओ आहेत ते व्हॉट्सअप किंवा इतर माध्यमातून आपल्याला न भेटता डायरेक्टली आपल्याला यूट्यूबमध्येच आपल्याला नोटिफिकेशन येईल आणि प्रथमच आपल्याला व्हिडिओ पाहायला मिळेल. मित्रांनो, आपण जाऊया आपल्या विषयाकडे. विषय काय आहे? विषय मित्रांनो, आज दिनांक नऊ आपला नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस ही तारीख आणि ह्या तारखेला उपमुख्यमंत्री, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आज सह्याद्री अतिथीगृह या ठिकाणी बैठक आयोजित झाली. त्या बैठकीमध्ये मित्रांनो, ही बैठक कशा संदर्भात होते? कामगार विषय, कामगारांच्या निगडीत जे काही प्रश्न असतील त्या प्रश्नाच्या निगडीत त्याच्या संलग्न जे काही प्रश्न प्रलंबित होते त्या प्रश्नावरती आज त्या ठिकाणी बैठक आयोजित केली होती. त्या बैठकीमध्ये महाराष्ट्र प्रदेश भाजप अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब तसेच सुधीर मुनगंटीवार साहेब हे सुद्धा उपस्थित होते. त्याचबरोबर मित्रांनो, भारतीय मजदूर संघ महाराष्ट्र प्रदेश यामधले हे सर्व काही तिथे उपस्थित होते आणि ही बैठक आज दिवसभर चालली होती. ती बैठक त्याच्यामध्ये म्हणजे प्रत्येक विषय होते त्याच्यामध्ये, म्हणजे तुमचे जर पाहायला गेलं तर ह्याच्यामध्ये मला भरपूरशी नावं आहेत अशी, त्यांच्या सर्व पदाधिकाऱ्यांची नावं आहेत सर्व. आणि देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक आयोजित केली. म्हणजे तुमचे कामगारांचे जे काही प्रश्न असतील त्या संदर्भामध्ये, म्हणजे वीज, आता तुम्ही न्यूजवरती पाहिलं असेल की वीज जे निर्मिती कामगार आहेत त्यांनासुद्धा त्यांचा पगारवाढ जो थांबलेला होता त्याच्यासुद्धा त्यांच्यासाठी सुद्धा त्यांनी तो आदेश दिलेला आहे की त्याचेसुद्धा, आणि एस टी महामंडळ त्यांचंसुद्धा ते काय मुख्यमंत्र्यांनीच त्यावेळेस ते हे केलं होतं, देवेंद्र फडणवीस साहेब डिक्लेअर केलं होतं त्यांना त्यावेळेसच ते सर्व काही. आता प्रश्न राहिला आपला, हो की नाही? तुम्हाला उत्सुकता लागलेला आपला प्रश्न आपला प्रश्न मित्रांनो, हा घन विषय आपल्यासाठी आणि आपल्या महाराष्ट्रातल्या संपूर्ण सुरक्षा रक्षक आणि त्यांचे कुटुंबसुद्धा. मित्रांनो, आम्ही आता गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी ज्या ज्या ठिकाणी गेलो त्या त्या ठिकाणी त्या सुरक्षा रक्षकाच्या कुटुंबातले सुद्धा, मला तर एक सुरक्षा रक्षकाचे कुटुंब लहान जे त्यांचे मुलं होते ते सुद्धा म्हणत होते की काका पप्पांचं युनिफॉर्मचं काय बदल काय होणार आहे ते, म्हणजे घरामध्ये आणि इतर सर्वत्र मित्रांनो अशी जी काही चर्चा सर्वत्र आहे. जे मित्र भेटतायत ते मित्रसुद्धा विचारतायत की अरे तुमचं काय ते युनिफॉर्मचं काय झालं की नाही, युनिफॉर्मचं काय चाललं आहे तुमच्या युनिफॉर्मचं. आणि हा असा विषय जिवाळीचा आमचा आणि त्यामध्ये सुरक्षारक्षक पूर्णतः उतरलेला आहे. सुरक्षारक्षक ज्या ज्या ठिकाणी जाईल त्या त्या ठिकाणी हे त्याला फेस करावं लागतं आणि ज्या ज्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी जातो त्या ठिकाणी हीच चर्चा त्याला येते. या चर्चेला मित्रांनो खरोखरच आता तुम्हाला सांगायचं म्हणजे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि देवेंद्र गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी कामगार विभागाला कामगार विभागाच्या सचिव वनिता सिंगल मॅडम यांना आदेश दिलेले आहेत. काय आदेश दिलेले आहेत की सुरक्षा रक्षकांचा गणवेश बदल जो आहे त्याच्याविषयी तात्काळ तुम्ही निर्णय घ्यावा आणि तो प्रश्न मार्गी लावावा. बरं का मित्रांनो, ह्याच्यामध्ये काही नाही. आता या बैठकीमध्ये बरोबर का, हे तुम्हाला मी थोडक्यात सांगितलं. आता याचं सविस्तर थोडंसं तुम्हाला ह्या सर्व काही गोष्टी सांगतो की त्या बैठकीमध्ये भारतीय मजदूर संघामधले तिथे पदाधिकारी किंवा तिथले सर्व कार्यकर्ते त्यांचे जे काही होते त्या उपस्थित होते. आणि ज्यावेळेस कामगाराशी रिलेटेड आपल्या सुरक्षा रक्षकांच्या रिलेटेड जो काही प्रश्न आला त्यावेळेसच तेथील एका पदाधिकाऱ्यांनी देवेंद्र फडणवीस साहेबांना सांगितलं की महाराष्ट्रामध्ये म सुरक्षा रक्षक मंडळातले सुरक्षारक्षक हे तत्परतेने काम करतात साहेब, आणि शासकीय आस्थापनामध्ये संपूर्णतः महाराष्ट्रात आपले सुरक्षारक्षक मंडळाचे सुरक्षारक्षक आहेत. परंतु काही कारणास्तव आता सुरक्षारक्षक महामंडळ दल म्हणजे सुरक्षारक्षक बल हे या ठिकाणी येते आणि सुरक्षा त्या आणि त्या आल्यामुळे सुरक्षारक्षक मंडळातले सुरक्षारक्षक हे बेरोजगार होत आहेत आणि हजारोच्या संख्येने सुरक्षारक्षक त्या ठिकाणी बेरोजगार झालेले आहेत साहेब. आणि असं न होता हे हे कुठंतरी झालं न पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे. मग तात्काळ देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितले की हे फार चुकीची गोष्ट होते. कोणताही आपला सुरक्षारक्षक महाराष्ट्र भूमीतला आपला भूमिपुत्र आहे तो, आणि त्या आपलाच सुरक्षारक्षकाला असं होता कामा नये याची तर काळजी हे कामगार विभागाने गृह विभागाने घेतली पाहिजे असे सुद्धा त्यांनी याच्यामध्ये नमूद केले. म्हणजे असं आहे की मित्रांनो, ज्यावेळेस दोन हजार दहा अकरामध्ये अकरामध्ये मला वाटतं गृहमंत्री ज्यावेळेस दहाच्या अकराच्या ह्याच्यामध्ये गृहमंत्री आर आर आबा पाटील साहेब होते त्यावेळेस ते सुद्धा त्यांनी ते तो जो निर्णय आहे त्या निर्णयामध्ये हे म्हणजे आपल्या सुरक्षारक्षक मंडळातील सुरक्षारक्षक हा बेरोजगार झाला ना पाहिजे. ज्या आस्थापनामध्ये महामंडळाचे सुरक्षारक्षक घ्यायचे आहेत त्यांनी घेऊ शकता, परंतु मंडळातले सुरक्षारक्षक हे बेरोजगार झाले नाही पाहिजेत, असं त्यांनी त्याच्यामध्ये केला. तर तो प्रश्न करताच ते सुरक्षारक्षक मंडळाचे सुरक्षारक्षक काढून महामंडळाचे का घेत आहेत असा प्रश्न केल्यानंतर कामगार विभागातून असं सांगितण्यात आलं की त्या सुरक्षारक्षक बलाचा किंवा प्रायव्हेट एजन्सीचा पगार कमी असतो, त्यांचे युनिफॉर्म वगैरे चांगले असतात आणि म्हणून त्यांना प्रोव्हाइड केलं जातं. मग देवेंद्र फडणवीस साहेब म्हणले सुरक्षारक्षक मंडळ हे आपलं शासनाचं आहे आणि असं होता कामा नये, याची तर तुम्ही काळजी घेतली पाहिजे. मग मित्रांनो पुढचा प्रश्न जो आला तो आपल्या सुरक्षारक्षकाचा गणवेश. मग गणवेशाचा प्रश्न आल्यानंतर मग देवेंद्र फडणवीस साहेबांनी प्रधान सचिव मॅडमना विचारलं की तुमच्याकडे असे काय प्रस्ताव आलेला होता का? तर त्या म्हणाले हां, कामगार मंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली, त्यावेळेस आम्ही प्रस्ताव एकमताने मंजूर केला आणि तो प्रस्ताव गृह सचिवाकडे पाठवण्यात आला आणि तो गृह सचिवाने तो नाकारण्यात आला. तो जो काही कपडा आणि तो पाठवला होता सर्वांनी मिळून एकमताने मंजूर करून तो नाकारण्यात आला. तर देवेंद्र फडणवीस साहेबांनी विचारलं की तो का नाकारण्यात आला? तर मग प्रधान सचिव मॅडम म्हणाले की त्याच्यामध्ये असं नमूद करण्यात आलं की हा जो युनिफॉर्म आहे तो कोब्रा कमांडो युनिफॉर्म आहे आणि सैन्याशी मिळता जुळता आहे आणि त्यामुळेच सैन्याशी मिळता जुळता असल्याकारणाने ज्यावेळेस आपत्कालीन परिस्थिती निर्माण होईल किंवा आतंकवादी हमला होईल त्यावेळेस सैन्य कोणता आणि सुरक्षा रक्षक कोणता हे संभ्रमाचं होऊन जाईल आणि म्हणूनच ते त्यावेळेस ते नाकारण्यात आलं. ते म्हणाले ठीक आहे, मग हे बाकीच्यांना दिलेलं आहे ते कसं काय आहे? देवेंद्र फडणवीस साहेबांनी प्रश्न केला, ते कसं काय देण्यात आलं आहे? सुरक्षारक्षक महामंडळाला महामंडळाचा आहे, मेस्कोमध्ये आहे, मग सुरक्षा रक्षकाला का नाही आहे? मग त्यांनी त्याच्यावरती आदेश दिला, जर महामंडळ सुरक्षारक्षक दल जे आहेत ते आणि मेस्को आहे आणि सुरक्षारक्षक मंडळ आहे, त्यांना सांगितलं की हे सुद्धा आपलेच आहेत, सुरक्षारक्षक मंडळसुद्धा आपलं शासनाचंच आहे आणि त्या सुरक्षारक्षकाला गणवेश हा चांगला असलाच पाहिजे असं देवेंद्र फडणवीस यांनी साहेबांनी सांगितलं. आणि म्हणून त्यांनी तत्काळ त्यांना सूचना केलेल्या आहेत की ह्या लवकरात लवकर प्रश्न मार्गी लागावा. तर लगेच प्रधान सचिव मॅडम म्हणाल्या की आम्हाला गृहसचिव त्यांचं परमिशन लागतं आणि त्याच्याशिवाय ते होऊ शकत नाही. त्यांनी सांगितले काय हरकत नाही आहे, मी सांगतोय ना तुम्हाला, त्यांना घेऊन बसून लवकरात लवकर हा निर्णय लागला पाहिजे. म्हणूनच मित्रांनो आपल्याला गणपती बाप्पा मोरया आपल्याला बाप्पा पावलेला आहे आणि महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनासुद्धा संपूर्ण महाराष्ट्रातल्या सुरक्षा रक्षकाकडून आपण हात जोडून त्यांना आपण काय बोलूया, आता शब्द नाही आहेत माझ्याकडे मित्रांनो. पॉझिटिव्हली त्या सगळ्या काय गोष्टी त्या बैठकीमध्ये आजच्या बैठकीमध्ये झाल्या आणि आनंद गगनात मावेना असं झालेलं आहे. परंतु आपला लढा काय इथं संपत नाही आहे बरं का. देवेंद्र फडणवीस साहेबांनी जरी प्रधान सचिव मॅडमना सूचना दिल्या असतील, कामगार विभागाला सूचना दिल्या असतील, तर कामगार विभाग त्या पद्धतीनं आता ते बैठक आयोजित वगैरे करतील आणि त्यामध्ये निर्णय हा लागणार. म्हणजे सुरक्षा रक्षकाचा युनिफॉर्म हा बदल नक्कीच होणार मित्रांनो. यामध्ये संपूर्ण सुरक्षा रक्षकांना खरं वास्तविक पाहता आपण म्हणजे सुरक्षा रक्षक इतका ह्या युनिफॉर्मच्या ह्याच्यामध्ये गुंतून गुंतून गेलेला आहे, त्याच्या आजूबाजूचं वातावरण आहे. मी तुम्हाला सांगितले की आजूबाजू घरचं वातावरण असू दे, त्याचा मित्रपरिवार असू दे, त्याचं इतकं सर्व काय ह्याच्यावरती हे झालेलं आहे आणि अशामध्ये काय दुसरं गोष्ट सुचतच नाही आहे मित्रांनो. आपण व्हॉट्सअप ओपन केलं तर आपल्याला तोच मेसेज हवा हवा असा वाटतोय किंवा आपल्याला त्याची काहीतरी आनंदाची बातमी आली पाहिजे. आपण यूट्यूब वगैरे पाहतो तर त्याच्या संदर्भामध्ये आम्हाला काहीतरी चांगलंच ऐकायला मिळालं पाहिजे. ही जी आस आणि मानसिकता आपल्या सर्व सुरक्षा रक्षकांची झालेली आहे आणि त्यामुळेच या सगळ्या काय गोष्टी आणि कुठे ना कुठे तर मित्रांनो भगवान के घर में देर है लेकिन अंधेर नाही आहे. आपल्याला चांगला निर्णय आपल्या बाजूने सर्व काही गोष्टी लागतील हे आपण अपेक्षा धरूया. प्रधान सचिव मॅडम आता त्यांना ज्या ज्या पद्धतीनं सूचना केलेल्या आहेत त्या पद्धतीनं त्या बैठकसुद्धा आयोजित करतील आणि त्या ठिकाणी आपल्या सुरक्षा रक्षकांचा युनिफॉर्म बदलीचा जो काही विषय आहे, जो काही आपण मागणी केली होती त्या मागणीप्रमाणे, कारण इतरांना जसं आहे तसं आपल्या सुरक्षा रक्षकाला का नाही आहे का नाही मित्रांनो. आणि म्हणूनच या सगळ्या काही गोष्टी, कारण गृह डिपार्टमेंटपर्यंत सुद्धा जाणं फार जरुरीच होतं मित्रांनो, बरोबर आहे की नाही. कारण आपण आपल्या पद्धतीनं आम्ही मागितला होता जो काही युनिफॉर्म, तो युनिफॉर्म आम्हाला नाही आहे, परंतु आमच्या सुरक्षा रक्षकांनी इतकं सर्व काही बाहेरून फोटोज आणि माहिती गोळा केली मित्रांनो, काही काही विचारू नका. म्हणजे ज्या प्रायव्हेट एजन्सीमध्ये काम करणारे सुरक्षा रक्षक आहेत, ज्या काही आस्थापनामध्ये आहेत आणि कुठं महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी आहेत त्या त्या ठिकाणी असे मिळता जुळता युनिफॉर्म किती तर वापरत आहेत. आणि तोच धागा पकडून महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक आणि जनरल कामगार संघटना अध्यक्ष लक्ष्मण भोसले साहेब यांनी तात्काळ त्याच्यावरती पत्र बनवलं आणि ते पत्र कामगार विभाग आणि गृह विभागाला सुद्धा दिलेलं. गृह विभागांना का देण्यात आले, कारण त्यांच्या म त्याच्यावरती सुद्धा कारवाई झाली पाहिजे, कारण आम्हाला नाही आहे तर इतरांना कसं काय हे देण्यात आलेलं आहे हा प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित होता मित्रांनो. आणि म्हणूनच सुरक्षा रक्षक हा कुठेतरी नाराज, सुरक्षा रक्षक वर्ग नाराज होतोय हेही बाब सर्वांच्या समोर आली. आणि ह्या सगळ्या काही गोष्टी आता यामध्ये भारतीय मजदूर संघ महाराष्ट्र प्रदेशमध्ये त्यांच्यातले सर्व पदाधिकारी होते. आता मला त्यांची एवढी नावं आणि त्या ठिकाणी कोण कोण होतं संपूर्ण आता माहिती काही मिळाली नाही, परंतु माझ्यापर्यंत जी काही माहिती त्या ठिकाणावरून आली त्या ठिकाणावरून हे जी काही माहिती आहे ती ज्या बैठकीमध्ये झालेली आहे ते आपल्याला एक सूत्राकडून ही माहिती मिळालेली आहे आणि ही माहिती कन्फर्मेशनसुद्धा केली की हा ही माहिती खरी जी काय आहे ती आहे संपूर्णतः. म्हणूनच मी व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सांगतोय, आपल्याला या Devendra फडणवीस साहेबांनी जे काही सकारात्मक आपल्या बाजूनी जे काही गोष्ट दिलेली आहे की बाबा तात्काळ निर्णय घेण्यात यावा, हा फार आनंदाचा गोष्ट आहे मित्रांनो. हीच खरी आपली म्हणजे जिंकल्यासारखं वाटायला लागले आता आपल्याला की साहेबांनी आता आदेश दिलेले आहेत. आणि बरेचसेच आपले सुरक्षा रक्षक किंवा इतर हे सुद्धा संघटना प्रतिनिधी की बाबा रे देवेंद्र फडणवीस साहेब ह्याच्यामध्ये का लक्ष घालत नाहीत, का लक्ष घालत नाहीत, कारण तो मित्रांनो त्यांच्यापर्यंत ही गोष्ट गेलीच नाही आणि त्यांच्यापर्यंत ही गोष्ट गेली आणि त्यांनी बैठकीमध्ये नंतर बोललेसुद्धा की बावनकुळे साहेब आणि सुधीर मुनगंटीवार साहेबांनी जी काही म्हणजे सूचना केल्या की बाबा हे कामगार विभागातल्या सर्वांचे प्रश्न प्रलंबित आहेत आणि आपण याच्यामध्ये बैठक घ्यावी अशी सर्वांची आमदार वगैरे सर्वांची इच्छा आहे आणि म्हणूनच ही बैठक त्या ठिकाणी आयोजित झाली. कामगारांचे इतरसुद्धा प्रश्न मित्रांनो होते, इतरही प्रश्न निगडीत होते आपला. आणि हा विशेष म्हणजे त्याच्यामध्ये जे पगारवाढीचा जो गोष्ट आहे ना मित्रांनो, आपल्याला मसुदा एक स महाराष्ट्र शासनानं जो मसुदा तयार केलेला आहे तो मसुदासुद्धा त्याच्यावरती सुद्धा मित्रांनो चर्चा झाली. म्हणजे येत्या काळामध्ये कदाचित आपल्याला ही एक आनंदाची गोष्टसुद्धा मिळू शकते. जसं की आपल्या लक्ष्मण भोसले साहेबांनी मागीलच सम त्या व्हिडिओमध्ये त्याचा उल्लेख केलेला आहे की जे शासनाचा मसुदा आलेला आहे त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला काय आनंदाची बातमी मिळते की काय त्याच्या संदर्भामध्ये सुद्धा चर्चा झाली. म्हणजे संपूर्णतः आजची जी बैठक होती त्याच्यावरती भरपूरशा गोष्टी आल्या. ई एस आय सीचं होतं आणि माथाडींचं होतं आणि सगळ्यांचं होतं, परंतु आपला जो विषय होता तो आपला मी तुमच्यासमोर ठेवलेला आहे. म्हणूनच मित्रांनो येत्या काळामध्ये आणखीन आनंदाच्या गोष्टी आपल्यापर्यंत येतील. आनंद होतो या सगळ्या काही गोष्टीचा, आनंद आपल्या गगनात मावेना झाला आहे, असा आनंद आपल्याला सर्वांना झाला आहे. आणि हा आनंद, हा व्हिडिओ सर्वांच्यापर्यंत पोहोचवा महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्व सुरक्षा रक्षकांना. म्हणूनच मित्रांनो जाता जाता आपली काळजी घ्या. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका हो. चॅनल आपला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचवा. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.